2024 काव्यरत्न पुरस्कारासाठी माझी माय माय मनी ही अहिराणी कविता सादर करीत आहे रजनी प्रकाश येवले, डोंबिवली. मी गृहिणी आहे. माय माय मनी माय बोली अहिराणी, माय माय मनी माय बोली अहिराणी, तिले देतीस मान आते साऱ्या सई बहिणी, तिले देतीस मान आते साऱ्या सई बहिणी. मनी माय बोली नव कितलं कौतिक मी करू, मनी माय बोली नव कितलं कौतिक मी करू, भटी येताच ती रोजली तिने स्मरू. माय बोली मान मी मना मायले लिखस, माय मनी माले कौतुकनी देखस. माय माय मनी जाई जुई न ग आळ, ती म्हणस ग माले तू पर घर न कमळ. माय माय करू सय यसव तुनी, आणि म्हणस ग माले तू पर घरणी पाहुणी. माय माय म्हणता डोया उनव पाणी, माय माय म्हणता डोया उनव पाणी, आवलो न शे मी मना मायनी लाडली राणी. माय माय करू लेक दूर ग तुनी, काय करू सांग माय मी लोभी संसारनी. माय माय करू माय तू देखस तू न घर, भाऊ भावजया संगे सुखी शे मन माहेर. माय माय तू मनी जीवनी सई बैन, माय माय तू मनी जीवनी सई बैन, मना माहेर मरास तू मना बापाविन, मना माहेर मरास तू मना बापाविन. माय माय तू ग नको करू सग चिंता, माय माय तू ग नको करू सग चिंता, एकली लेक तुझसाठी लिखस ग कविता, एकली लेक तुनीसाठी लिखस ग कविता, लिखस ग कविता, लिखस ग कविता.